हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी पौष्टिक अशी आहे. कोबी जर मुलं खात नसतील ना तर तुम्ही ह्या पद्धतीने ना कोबीचे थालीपीठ बनवून मुलांना द्या, तुमची सुद्धा मुलं आवडीने खातील.
अगदी कमी साहित्यामध्ये कोबीचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. तर इथं घेतलेलं आहे एक वाटी कोबी खिसून घेतलाय मी खिसणीवर, जी आपली खोबरं खिसायची खिसणी असते ना त्या खिसणीने खिसून घेतला एक वाटी कोबी गच्च भरून घेतलाय बघा. अर्धी वाटी बेसन घेतलंय आणि दोन दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे चिरून बारीक, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे अर्धा चमचा आणि मिरची पावडर घेतली एक छोटा चमचा आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. तर आपण हे सगळं एकत्र पीठ मळून घेऊया. तर इथं ताटामध्ये कोबी आपण टाकून घेतलाय, एक वाटी घेतलेला आहे बघा. आता कोबी आपण ताटामध्ये टाकून घेतलाय, चांगलं पसरट भांडं घेतलंय कारण मिक्स करता येतं चांगलं, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये टाकून घेऊया मिरची पावडर, आलं लसूणची पेस्ट एक चमचा. ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर टाकलेला तर जर तुम्हाला ह्याच्यामध्ये हिरवी मिरची जर कापून चिरून टाकायची असली तरीसुद्धा चालते. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर, कोथिंबीर प्रमाण भरपूर टाकायचं म्हणजे छान लागते चवीला. तर आता आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन घेतले, तर जसं लागेल ना तसं आपण टाकून घ्यायचं आहे. एक दोन तीन चमचे मी बेसन टाकून घेते. कॉर्नफ्लॉवर सगळाच टाकायचा एक दोन चमचे. जर आपल्याला आणखीन लागलंच तर आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया, पण अगोदर आपण सगळं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलंय तर मीठ पण टाकून घ्यायचं ह्याच्यामध्येच लगेच चवीनुसार. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर मला आणखीन थोडंसं पीठ टाकावं लागेल असं वाटतंय. तर बघा अर्धी वाटी पीठ घेतलेलं आपण सगळंच्या सगळं पीठ टाकलंय. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही बघा ह्याच्यामध्ये. कोबीलाच आपण कोबी खेचल्यामुळे पाणी सुटतं आणि त्या त्याच्यामध्येच आपण त्याच पाणीमध्ये सुटलेल्या ह्याच्यामध्येच आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्तच कोबी कोबीला पाणी सुटल्यासारखं वाटत असेल तर थोडंसं हलक्या हाताने आपण थोडंसं पाणी एक अर्धा कप काढलं तर चालतंय, म्हणजे जास्त पातळ होऊ नये आणि नंतर लागलं तर ओतलं तरी चालतंय. तर बघा आपलं मिश्रण असं झालं अगदी मस्त असं मिक्स करून झालंय बघा आपला एकजीवपणा. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठलं पीठ जर तुमच्या आवडीनुसार वापरायचं असेल तरीसुद्धा चालतं. तुम्ही ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण दोन चमचे वापरलं ना तरीसुद्धा चालतंय बघा, म्हणजे पराठे अगदी कुसकुशीत होतात. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालतंय. तवा चांगला गरम झालाय आणि तव्याला अगोदरच तेल लावून घेतलंय बघा सगळीकडे. तव्याला तेल लावून घेतलंय आणि गॅस बारीक करायचा.
आणि जास्त मोठा नसतो बघा पराठा, असा आपण पसरून घ्यायचा हातानेच. जर तुम्हाला दुसरा असं कपड्यावर सुद्धा करायचा असला ना, कपडा घ्यायचा एक छोटासा आणि त्याच्यावर पण थापून तुम्ही टाकलं ना तरी सुद्धा चालतंय. हाताला तेल लावायचं थोडंसं आणि पसरायचं. बघा पसरून घेतलंय असं मस्त असा आपला खमंग वास यायला लागलाय बघा आताच, आता भाजायला लागलाय. तर आता आपण गॅस करूया मीडियम. आपण अगोदर चांगलं लावून घेतलंय त्याच्यामुळं चिटकणार नाही. चांगला वरण सुकला ना मग पलटून घ्यायचा एक मिनिटभराने. वरण सुकलाय बघा, तर आपण थोडंसं असं तेल लावून घ्यायचं वरच्या बाजूने, कारण आपल्याला पलटी करायचं आहे. पलटी केल्यानंतर चिटकणार नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं तेल लावून घेतलं. आता आपण मारूया पलटी मारायचं आहे, असं मोकळा करून घ्यायचा सगळ्या बाजूनी. बघा काय मस्त असा खरपूस आपला पराठा भाजलाय. आता दोन्ही बाजूनी आपण असं मस्त खरपूस पराठे भाजून घेऊया. वाफलण्यासाठी तुम्ही ह्याच्यावर थोडंसं असं एक मिनिटभर झाकलं तरी पण चालतंय बघा. चांगला आपला पराठा वाफलतो दोन्ही बाजूने. मिनिटभर झाकून ठेवलंय, तर बघूया आपण आता उघडून. तर बघा दोन्ही बाजूने आपला मस्त असा खरपूस पराठा भाजलेला आहे. तर आपण ताटामध्ये काढून घेऊया. बघा काय मस्त असा रंग सुद्धा आलेला आहे खरपूस, छान लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
मस्त असे आपले कोबीचे पराठे तयार झालेले आहेत बघा. अगदी खरपूस असे छान भाजलेले आहेत आणि रंग तर बघा काय मस्त असा आलेला आहे आणि चवीला सुद्धा तेवढेच अप्रतिम लागतात.